ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पेठ वडगावात जावयाचा रुबाब चालू देणार नाही, जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचा खणखणीत इशारा. पेठ वडगाव कुणाची जहागीरदारी नाही. फुकटच्या मालमत्तेवर पोट भरण्यासाठी आलेल्यांनी आम्हाला जास्त शहाणपण शिकवायचं नाही आणि जावयाने तर अजिबात नाही. त्यांचा रुबाब अजिबात चालू देणार नाही, असा खणखणीत इशारा जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी दिला आहे. युवक क्रांती आघाडीच्या प्रचार प्रसंगी युवकांच्या मेळाव्यात त्यांनी हा इशारा निवृत्त पोलीस अधिकारी यांचे नाव न घेता दिला.
2 दिवसापूर्वी एका जाहीर सभेत शेटजी दिसला की गोळ्या घाला असं आव्हान एका सभेत झाल्याचा संदर्भ देत समित कदम यांनी अतिशय शेलक्या शब्दात झोडपून काढलं. ते म्हणाले, युवक क्रांती आघाडी ही सर्वसामान्य कष्टकऱ्यांची आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारी संघटना आहे. पैसा आणि फुकटात मिळालेल्या धन दौलतीचा वडगावच्या राजकारणात वापर करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर ते अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. त्यांचे कोणी चेले, जासूद, खबरीलाल येथे असतील तर त्यांनी हा निरोप वाड्यावर पोहोचवावा. आम्ही कुणाच्या सावलीत वाढलेलो नाही. कष्ट करून स्वर्गीय शिवाजीराव सालपे आणि प्रविता वहिनींनी युवक क्रांती संघटना उभी केलेली आहे. सर्व संघटनांना बरोबर घेऊन आम्ही जात आहोत. पण बाहेरून येऊन येथे कोणीतरी रुबाब मारत असेल तर त्यांच्या कॉलरला हात घालण्याचा युवक क्रांती आघाडीचे युवक मागेपुढे पाहणार नाही. त्यांनी जपून राहावं. जावई आहे म्हणून आम्ही सन्मान देतो, पण जावयाचा पान उतारा करण्याची वेळ आमच्यावरती आणू नका, असा इशाराही समित कदम यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी गंगाराम पानबुडे, वारणानगर.